महसूल विभागाच्या महसूल सप्ताहानिमित्त शिरपूर तहसील कार्यालयाकडून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना अंतर्गत थेट बँक खात्यात अनुदान डीबीटी मिळवण्यासाठी घरपोच सहाय्य मोहीम राबवण्यात येत आहे. महसूल व वन विभागाच्या एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने एक ते सात ऑगस्ट दरम्यान संपूर्ण राज्यात महसूल सप्ताह साजरा होत असून नागरिकांना शासकीय योजनांची माहिती मिळावी व लाभ मिळवता यावा यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. शिरपूर तालुक्यात तहसीलदार महेंद्र माळी यांच्या आदेशानुसार पाच ऑगस्टपासून ग्राम महसूल अधिकाऱ्यांना लाभार्थ्यांच्या घरी जाऊन आधार व बँक पासबुकची छायांकित परत गोळा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. डीबीटी पोर्टलवर आधार पडताळणी न झाल्याने अनेक लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नाही. तहसील कार्यालयाच्या माहितीनुसार संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजना चौदाशे सतरा लाभार्थ्यांचे आधार पडताळणी अपूर्ण असून इंदिरा गांधी राष्ट्रीय योजना वृद्धाकाप विधवा किंवा अपंग पाच हजार पाचशे सत्तेचाळीस लाभार्थ्यांचे आधार पडताळणी प्रलंबित आहे. या यादीतील लाभार्थ्यांनी तात्काळ आधार अपडेट करून बँक खात्याशी लिंक करणे गरजेचे आहे. गावागावातील महसूल अधिकारी लाभार्थ्यांच्या घरी भेट देऊन आवश्यक कागदपत्रे संकलित करत आहेत. तुरळक चुकीमुळे मिळणारं अनुदान थांबू नये म्हणून संबंधित लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपले अपडेट केलेले आधार व बँक पासबुकची प्रत ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे जमा करावी, असे आवाहन देखील करण्यात येत आहे.